Panvel तालुक्यातील शेतकरी कामगार पक्ष आणि उबाठा गटाला जोरदार धक्का बसला आहे. चिखले ग्रुप ग्रामपंचायतीच्या विद्यमान सदस्यांनी त्यांच्या शेकडो समर्थकांसह भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला आहे. या पक्षप्रवेशामुळे शेतकरी कामगार पक्ष आणि ठाकरे गटाला मोठा धक्का बसल्याचं बोललं जात आहे. तसेच Panvel विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार PrashantThakur यांनी खारघर सेंटर पार्क तसेच खांदा कॉलनी येथे मॉर्निंग वॉकच्या अनुषंगाने नागरिकांसोबत संवाद साधला. सर्व समाजातील व्यक्तींचा आणि त्यांचा अतूट नाते आहे, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी त्यांचे उत्स्फूर्त स्वागत होत आहे. तसेच Panvel मधील आकुर्ली सुकापूर येथे असलेल्या बालाजी सिम्फनीमधील सर्व दहा हाऊसिंग सोसायटींनी भाजप महायुतीचे उमेदवार आमदार PrashantThakur यांना आपला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला आहे. Bureau report, Awaaz today, Panvel.